ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज शहर रिक्षा संघटनेचा विशाल पाटील यांना पाठिंबा. रिक्षामधून साकारले विशाल नाव आणि चिन्ह. मिरजेत विशाल पाटील यांचा झंझावाती प्रचार सुरू असतानाच अनेकांचे त्यांना पाठबळ आणि पाठिंबा मिळत असल्याचं चित्र सध्या मिरज शहरात दिसून येत आहे.
या ठिकाणी विशालदादा पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी आपल्या मिरजेतील रिक्षा संघटना एकवटलेल्या आहेत. आम्ही मिरजच्या रिक्षा संघटनेतर्फे विशालदादांना पाठिंबा देत आहे. पाठिंबा देण्याचं कारण की आमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवले गेले 10 वर्ष आम्ही आमदार खासदार यांच्याकडे मांडतोय, पण ते प्रश्नाचं काही निवारण होत नाही. पण आता आमच्या सगळ्या रिक्षा चालकांची व आमची अपेक्षा आहे की विशालदादा यांच्याकडून आमच्या प्रश्नाचं निसरण होईल, म्हणून आम्ही सर्वांनी एकमताने विशालदादाला मतदान करायचं ठरवलं आहे आणि यावेळी आम्ही ठामपणे विशालदादा यांच्या मागे आहे. आणि आज विशालदादांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या संघटनेतर्फे विशालदादांचं नाव विशाल म्हणून काढलं आहे आणि आपण त्यात ते लिफाफा म्हणजे त्यांचं मतदान चिन्ह जे आहे लिफाफा, ते आपण लिफाफा बंद पाकिट तयार केलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही या ठिकाणी एकत्र येऊन विशाल विशाल ह्या नावावर उभ्या करून, विशाल नाव काढून त्यावर उभा करून विशाल आणि लिफाफा हे दोन चिन्ह काढून, विशाल नाव काढून आणि लिफाफा हे चिन्ह काढून आम्ही उमेदवारास सहकार्य केलेला आहे किंवा पाठिंबा दिलेला आहे.
आज मिरज शहर रिक्षा संघटनेकडून विशाल पाटील यांचे रिक्षाने नाव आणि चिन्ह साकारत जाहीर पाठिंबा देण्यात आला. रिक्षा चालकांचा कोणताही प्रश्न खासदार आमदारांनी मार्गी न लावल्याने रिक्षा चालक यांनी ही भूमिका घेतली आहे. आता आमचा प्रश्न विशाल पाटील हेच मार्गी लावू शकतील असा निर्णय रिक्षा संघटनेने घेतला असून आज विशाल पाटील यांना रिक्षातून बसवत त्यांचा प्रचार करत जाहीर पाठिंबा दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.